मुरगुड शहरातील जिओ मोबाईल कंपनीच्या कार्यालयाविरोधात आज तीव्र आंदोलन करण्यात आलं. बाळूमामा मोबाईल असोसिएशन मुरगुडच्या वतीनं जिओ कार्यालयाला थेट कुलूप ठोकण्यात आले. ग्राहकांच्या तक्रारी, सेवा अभाव आणि वाढीव रिचार्ज दर यामुळे मोबाईल व्यावसायिकांसह ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. मुरगुडमधील बाजारपेठेत जिओ कंपनीचे एक कार्यालय आहे. मात्र हे कार्यालय आठवड्यातून केवळ 2च दिवस सुरू असते, तेही कोणतीही ठोस सेवा न देता बंदच राहते, असा आरोप मोबाईल व्यावसायिकांचा आहे. मंगळवार हा मुरगुडचा मुख्य बाजार दिवस असतानाही त्या दिवशी कार्यालय बंद असल्यामुळं ग्राहकांच्या आणि मोबाईल दुकानांच्या तक्रारींचं निवारण होत नाही. त्यातच जिओ कंपनीने मोबाईल रिचार्ज दर वाढवल्यानं ग्राहकांचा संताप अधिक वाढलाय. या सर्व बाबींचा निषेध म्हणून बाळूमामा मोबाईल असोसिएशन मुरगुड आणि ग्राहक संघटनांनी जिओ कार्यालयाला कुलूप ठोकत आंदोलन केलं. या आंदोलनात असोसिएशनचे अध्यक्ष विजय खोत, उपाध्यक्ष मारुती जाधव, अमर कापसे, रणजित मोरबाळे, विकास पाटील, रावसाहेब पाटील, विश्वनाथ सावंत, निखिल खतकर, अनिल रावण, विनायक येरुडकर, निलेश पाटील यांच्यासह मोबाईल व्यावसायिक आणि ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.